हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी पाठ नववा नात्याबाहेरचं नातं या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर शिष्यवृत्ती नवोदय एन एम एम एस पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, पहिला प्रश्न, खालील विधानामागील कारणे या ठिकाणी आपल्याला लिहायला लावलेली आहेत. त्यापैकी पहिलं विधान, लेखकांनी कुत्र्याच्या पिलाला थेट घरी आणले. या विधानामागचं कारण आहे ते म्हणजे कुत्र्याच्या पिलाला कायमचा आधार मिळावा म्हणून लेखकांनी कुत्र्याच्या पिलाला थेट घरी आणले. पाहूया मित्रांनो दुसरं विधान, लेखकांनी कुत्र्याच्या पिलाचे नाव डांग्या ठेवले. या विधानामागचं कारण असं आहे की कुत्र्याच्या पिलाचे शरीर दांडगे होते म्हणून लेखकांनी त्याच्या शरीराला साजेसे असे त्याचे नाव डांग्या ठेवले. पाहूया मित्रांनो तिसरं विधान, लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. या विधानामागचं कारण असं आहे की डांग्याची शेतीमधली रखवाली अशी होती की अट्टल चोरांचीही दातखिळी बसायची. डांग्याच्या नुसत्या कर्तबगिरीनं भल्या भल्यांची बोबडी वळायची म्हणून लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, खालील आकृत्या पूर्ण करा. या ठिकाणी पहिली आकृती जी काही आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. बघूया ती वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य हळवा, दुसरं म्हणजे सर्वांगाला वेढून टाकणारा, तिसरं म्हणजे नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरींवर खेळवणारा, त्यानंतर चौथे म्हणजे रान पान फुलांना आपल्या इशाऱ्यांवर नाचवणारा. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, कुत्र्यांच्या पिलाला थंडी असह्य झाली हे वर्णन करणारी पाठातील वाक्य या ठिकाणी आपल्याला लिहायची आहेत. पाहूया यापैकी पहिलं वाक्य, अंगाचा गाठोळा करून पडलेले, समोरच्या दोन्ही पायात मान खुपसलेली, हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सुन्न करून गेला. त्यानंतर थंडीच्या ओलसरपणानं त्याच्या केसांवर जणू कुणी पाणी शिंपडलंय की काय असा भास झालेला. इवल्याशा जीवाला तशी थंडी असह्यच. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, खालील बाबतीत डांग्याचे वर्णन करा.
त्यामधील बाबी आपल्याला दिलेल्या आहेत त्या म्हणजे दिसणे, शरीरयष्टी, चाल आणि नजर. या बाबतींमध्ये जर वर्णन करायचे ठरले तिथे आपण एका पॅराग्राफमध्ये तयार केलेला आहे. बघूया तो पॅराग्राफ. जसजसे डांग्याचे वय वाढत चालले होते तसतसे त्याचा चेहरा अधिक प्रसन्न झाला होता. डोळ्यांखाली असणारे पिवळसर पट्टे व मागच्या पायाच्या बोटांवर असलेले लाल सोनेरी पट्टे सगळ्यांचे लक्ष आकर्षित करणारे होते. डांग्याची शरीरयष्टी दणकट होती. त्याचे शरीर सगळ्यांच्याच नजरेला भुरळ घालणारे होते. डांग्याची दुडदुड चाल सर्वांना भावणारी होती. डांग्याचे तेजस्वी डोळे बोलके होते. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपल्याला चार बाबी दिल्या होत्या त्या बाबींचे वर्णन या ठिकाणी आपण योग्य रीतीने केलेले आहेत. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. खालील घटनांचे काय परिणाम झाले आहेत ते या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. पहिल्या पॅराग्राफमध्ये आपल्याला दिलेले किंवा पहिल्या तक्त्यामध्ये आपल्याला दिलेले त्या म्हणजे घटना, त्यानंतर त्याचे परिणाम. पहिली घटना म्हणजे लेखकांनी पिलाच्या अंगावर मफलर टाकले. याचा परिणाम असा झाला की पिलाला ऊब मिळाली व त्याचा चेहरा खुलला. दुसरी घटना म्हणजे कुत्र्याचा पिलू रात्रभर लेखकाच्या अंथरुणापाशी झोपलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की पिलाला थंडीपासून संरक्षण मिळाले. त्यानंतर तिसरी घटना म्हणजे लेखकांच्या हाताचा डांग्याला स्पर्श झाला. याचा परिणाम असा झाला डांग्याच्या डोळ्यात लख्ख प्रकाश जाणवला, त्याला अतिशय सुखावल्यासारखं वाटलं. त्यानंतर मित्रांनो चौथी घटना म्हणजे लेखकांच्या मित्रमंडळींनी दूरवरून घुमवलेली शीळ डांग्याच्या कानावर पडली. याचा परिणाम असा झाला की डांग्या मागच्या दोन्ही पायांवर उभे राहून लेखकाच्या येण्याची चाहूल घ्यायचा. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, योग्य जोड्या जुळवा. या ठिकाणी आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला पहिले अ गट, त्यानंतर ब गट दिलेले आहेत आणि ब गटामध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तरे आहेत. पाहूया पहिली जोडी, पिलाची धडपड पाहून याची योग्य जोडी आहे ती म्हणजे पाऊल नकळत त्याच्याकडे खेचली गेली. त्यानंतर दुसरी जोडी म्हणजे रात्र आगेकूच करू लागली, याची योग्य जोडी आहे ती म्हणजे थंडीची लाट वाढली. त्यानंतर तिसरी जोडी म्हणजे वाऱ्याने हलणारी डहाळी, याची योग्य जोडी आहे ती म्हणजे मन आकर्षित करत होती. त्यानंतर चौथी जोडी म्हणजे इवल्याशा जीवाला, याची योग्य जोडी आहे ती म्हणजे थंडी असह्य होत होती. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.